Ranjit निंबाळकरांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं वावडं. म्हसवडमध्ये शिवस्मारकासाठी केली होती चाळीस गुंठ जागेची मागणी. रणजित निंबाळकर यांचा शिवप्रेमींच्या मागणीकडे कानाडोळा. पाहुयात सविस्तर बातमी. माढ्याचे खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं वावडं असल्याची चर्चा मराठा समाजातून व्यक्त होते. माण तालुक्यातील म्हसवड येथे मराठा क्रांती मोर्चा व शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकासाठी जागा मिळावी म्हणून रणजितसिंह निंबाळकर यांच्याकडे मागणी केली होती. मात्र यावेळी फक्त आश्वासन देऊन या मागणीकडे रणजितसिंह निंबाळकर यांनी केलेल्या दुर्लक्षामुळे त्यांच्या विरोधात सकल मराठा समाजात असंतोषाची लाट पसरली आहे. सध्या माण तालुक्यात मोठी बाजारपेठ असलेल्या कोणत्याही मोठ्या गावात किंवा शहरातील मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा नाहीये. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीच्या लोकांसाठी स्वराज्य उभं केलं. त्याची कृतज्ञता म्हणून शिवप्रेमींनी रणजितसिंह निंबाळकर यांच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती अश्वारूढ स्मारकासाठी म्हसवडमध्ये सुमारे चाळीस गुंठे जागेची मागणी केली होती. मात्र खासदारकीचा कार्यकाल संपून गेला तरी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना त्यांच्या वचनांचा विसर पडल्याचं वास्तव समोर आलंय. त्यांना फक्त निवडणुकीपुरते छत्रपती शिवाजी महाराज दिसतात अशी संतापजनक चर्चा सकल मराठा समाज व शिवप्रेमींमध्ये सुरू आहे.
त्यामुळे.
मराठा समाजाचे सर्वाधिक मतदार असलेल्या madha मतदारसंघात भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेल्या रणजितसिंह निंबाळकर यांना ही लोकसभा निवडणूक सोपी जाणार का? सुज्ञ मतदार याबाबत नेमकी काय भूमिका घेणार? छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे वावडं असणारे खासदार अशी चर्चा असलेल्या निंबाळकरांना होऊ घातलेल्या या निवडणुकीत शिवस्मारक जागा दुर्लक्षाचा फटका बसणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
जय जिजाऊ, जय शिवराय. गणेश माने, शिवस्मारक समिती म्हसवड, एक कार्यकर्ता. म्हसवड या ठिकाणी सिद्धनाथ हायस्कूलच्या बाजूला चाळीस गुंठे जागा नगरपालिकेच्या मालकीची त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर आम्ही सर्वांनी शिवस्मारक समितीच्या वतीने तत्कालीन खासदार निंबाळकर साहेब यांना आम्ही शिवस्मारक समितीच्या वतीने त्या ठिकाणी शिवस्मारक ग्रंथालय व छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा त्या ठिकाणी उपलब्ध करून व त्या ठिकाणी शिवस्मारक उभारण्यात यावे. तत्कालीन खासदार यांनी ती मागणी मी स्वतः लक्ष घालून याचा पाठपुरावा करतो असं आम्हाला आश्वासन दिले व त्यानंतर आम्ही आश्वस्त झालो. त्याच्यानंतर शिवस्मारक समितीचे कार्यकर्ते आम्ही त्यांना एक दोन वेळा संपर्क केला असता थोडंसं ते कामात व्यस्त असल्यामुळे त्यांचं दुर्लक्ष झालं व आज अखेरपर्यंत त्याचा पुढे काहीही रिस्पॉन्स नाही आम्हाला. तर सदरील त्यांनी आमच्या शिवस्मारक समितीच्या व छत्रपती शिवाजी महाराज प्रेमी यांच्या भावना समजून त्यांचा सन्मान योग्य केला असता तर मला वाटतंय की बरं झालं असतं. पण आज अखेरपर्यंत त्यांनी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला नाही व आमच्या विचाराचा सन्मान त्यांनी केलेला नाही. तर शिवस्मारक समितीच्या वतीने त्यांनी आमच्याबद्दल अयोग्य केलेला सन्मान हे आम्ही नक्कीच लक्षात ठेवू व इथून पुढं आम्ही आमच्या पद्धतीने लक्ष देऊन पाठपुरावा करून शिवस्मारक आम्ही उभा करूच. पण तत्कालीन खासदार यांनी याच्यामध्ये लक्ष न घातल्यामुळे याच्यामध्ये त्यांना याची किंमत मोजावी लागणार आहे.
आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.